नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, पावसाने आज आपल्याला बऱ्याच दिवसांनी उघाड दिलेली आहे. चला तर आज आपण सोयाबीनच्या प्लॉटवरची पाहणी करूयात, पाहूयात काय काय सोयाबीनवरती अटॅक आहेत. आपण पाहू शकता की या सोयाबीनवरती येल्लो मोजॅकचा अटॅक दिसत आहे. येल्लो मोजॅक म्हणजे याला पांढऱ्या माशीचा अटॅक आहे आणि याचे नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो, ही झाडे उपटून शेताच्या बाहेर एक खड्डा करून खड्ड्यामध्ये गाडलेली ठीक राहतील आणि वेळीच आपण लागलीच याला सायफरमेथ्रिन, डेल्टामेथ्रिन किंवा डायमेथॉइट या औषधाची फवारणी घेतलेली योग्य राहील. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच ITCMAARS Official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून ITC Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.